हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही उद्या चोवीस जुलै रोजी आहे आणि चतुर्थी तिथी ही प्रथम पूजनीय गणपती बाप्पांना समर्पित असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना विशेष महत्त्व आहे आणि गणपती बाप्पांना गणेश, विघ्नहर्ता, एकदंत अशा विविध नावाने गणपती बाप्पांना पूजले जाते. मान्यतेनुसार गणेश पूजनाशिवाय कोणतंही धार्मिक कार्य हे सिद्ध होत नाही आणि त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला गणेश पूजन हे केले जाते. संस्कृतमध्ये संकष्टी म्हणजे कठीण काळात सुटका आणि चतुर्थी म्हणजे गणेशांचा दिवस असतो आणि त्यामुळे या दिवशी भावी गणपतीची पूजा केली जाते आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटांवरती मात करण्यासाठी उपवास सुद्धा केला जातो. पण पहा, प्रत्येकालाच उपवास करणं किंवा व्रत करणं शक्य होत नाही आणि त्यामुळे काही सेवा आणि उपाय करून सुद्धा तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांसाठी दुर्वांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवरती येणारी सर्व संकट बाप्पा दूर करतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि दुसरी म्हणजे विनायक चतुर्थी. तर या दोन्ही तिथींना गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. असं केल्यामुळे भक्तांवरती बाप्पांची विशेष कृपा ही प्राप्त होत असते. तर आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे, कारण चातुर्मासामध्ये आलेली ही चतुर्थी आहे आणि या महिन्यामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिव परिवारावरती असतो आणि गणपती बाप्पा हे भगवान शिवांचे पुत्र आहेत. या दिवशी आपण काही सेवा आणि उपाय केला तर आपल्याला सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. व्यक्तीच्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतात, आयुष्यामध्ये आनंद कायम राहतो आणि गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्ती मिळत असते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या व्रताला खूप महत्त्व दिलं जातं. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आईची काही अडचण असेल तर वडिलांनी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तुमची मुलं बाहेरगावी असतील तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येईल, पण सुतकात मात्र हा उपाय तुम्हाला करता येणार नाही.
इतर चतुर्थीप्रमाणेच चतुर्थीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला उपवास धरायचा आहे. आई वडील दोघांपैकी पकडला तरीही चालेल किंवा दोघांनी पकडला तरी सुद्धा खूपच छान राहील, पण दोघांपैकी एकाने तरी आपल्या मुलांसाठी उद्याचा चतुर्थीचा व्रत हे करायचं आहे. कारण ज्यांना मुलं बाळ आहेत त्यांनी आपल्या मुलांच्या कल्याणासाठी हे व्रत आवर्जून केलं पाहिजे. जी लोक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीचा उपवास करतात त्याच लोकांनी तो उपवास करायचा आहे. आणि जर तुम्ही अजून सुद्धा चतुर्थीचा उपवास करत नसाल तर कोणत्या मंगळवारी अंगारकी चतुर्थी आली तर तेव्हापासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आता हे उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही, सेवा उपासनाशिवाय सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. कारण कोणतीही सेवा उपासना मनोभावे श्रद्धेने केली तर ती भगवंतापर्यंत पोहोचत असते, पण काही चुका आपण करत असतो त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळत नाही. जसं की दुर्वा अर्पण करत असताना चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. अगदी त्याच प्रकारे संकष्टीच्या दिवशी गणपतीची पंचोपचारे पूजा करत असताना काही चुका तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत, तरच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल. रोजच्या देवपूजेमध्ये आपण सर्व देवांना अंघोळ घालत असतो. देवांना अंघोळ घालण्यामध्ये सर्वात पहिला मान हा गणपती बाप्पांचा असतो आणि गणपतीच्या पूजनाशिवाय इतर देवांची पूजा ही केली जात नाही. तर उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि उद्या सकाळी उठल्याबरोबर देवपूजा करून तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपतीवरती अथर्व शीर्षाचं पठण करत जलाभिषेक किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक तुम्ही करू शकता किंवा तुम्ही अभिषेक करून त्यानंतर सुद्धा अथर्व शीर्षाचं पठण हे करू शकता. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घातल्यानंतर एका चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पा हे एक पुरुष दैवत आहेत आणि त्यामुळे तुम्ही ओलं कुंकू सुद्धा त्यांना अर्पण करू शकता, वाहू शकता. कारण दुसऱ्या पुरुष देवतांना कुंकू हे चालत नाही, चंदन किंवा अष्टगंधकच तुम्ही लावू शकता. पण गणपती बाप्पांना थोडंसं कुंकू ओलं करून त्यामध्ये अखंड अक्षदा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या असतात. तुटलेल्या अक्षदा अर्पण केल्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा हे नाराज होतात, कारण अक्षदा सुद्धा त्यांना तितक्याच प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला त्या अखंड वापराव्या लागतात. तर गणेशाच्या पूजेमध्ये सुद्धा आपण या अखंड अक्ष अक्षदा वापरत असतो. अनेक वेळेला मनोभावे पूजा करून सुद्धा आपल्याला इच्छित फळ असे मिळत नाही, त्याला कारण म्हणजेच तांदूळ. ज्यावेळेस आपण फुटलेले तांदूळ किंवा खराब झालेले तांदूळ किंवा तुटलेले तांदूळ वापरत असतो त्यावेळेला ते अशुभ मानले जातात आणि त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत. आणि म्हणूनच या छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, ज्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहील, आपल्या मुलाबाळांचं कल्याण होईल, त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये किंवा नोकरीमध्ये येणारे सर्व प्रकारचे अडथळे दूर होतील, आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती येणारे सर्व अडथळे दूर होतील. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे, ज्यामध्ये पांढरी वस्त्रमाळ त्यानंतर जानवं या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे ज्यामध्ये आपण दुर्वा आणि दोन महत्त्वाच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत, तर त्या तुम्हाला घरच्या गणपतीला नाही तर जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. कारण मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी जास्त पटीनं पावित्र्य असतं आणि तिथे कुठल्याही प्रकारची सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचे फळ त्वरितच मिळत असतं आणि म्हणूनच ही सेवा आपल्याला जवळपास असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपण श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरणार आहोत. दुर्वांशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण मानली जाते आणि श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्यामुळे सर्व प्रकारच्या बाधा दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदते. तसं तर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण फूल, अष्टगंध, गुलाल, इतर पानं, फुलं वगैरे विविध स्वरूपाचे साहित्य आपण वापरत असतो. पण या सर्व वस्तूंमध्ये दुर्वा या गणपतीला जास्त आवडतात आणि त्यामुळे ज्यावेळेस मनोभावे तुम्ही गणपतींना दुर्वा योग्य प्रकारे अर्पण करत असतात त्यावेळी तुम्हाला गणपती बाप्पा हे तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर गणपतींना नेहमी ताज्या दुर्वा अर्पण कराव्यात. कालच्या म्हणजे जुन्या किंवा शिळा झालेल्या दुर्वा कधीही अर्पण करू नयेत. तर आता हा उपाय आपल्याला उद्या संकष्टीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आई वडिलांपैकी एकाने केला तरीही चालेल किंवा मुलांनी स्वतःसाठी केला तरी सुद्धा चालेल. आता मुलं तुमच्या जवळच असतील असं नाही, मुलं बऱ्याच वेळेला शिक्षणानिमित्त बाहेर हॉस्टेलवरती राहत असतील आणि त्यांच्या करिअरमध्ये यशाची प्राप्ती व्हावी म्हणून आई वडिलांपैकी एकाने जरी हा उपाय केला तरीही चालेल. तर या उपायासाठी आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि या दुर्वांसोबतच एक लाल फूल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस शमीचे पत्र सुद्धा घ्यायचे आहेत. आता शमीपत्र म्हणजे काय, तर मराठीमध्ये याला सौंदड असं सुद्धा म्हटलं जातं. तर या एका देठाला भरपूर अशी पानं असतात, तर तुम्हाला अशी एकवीस सौंदड किंवा एकवीस शमीपत्र घ्यायची आहेत ज्याला ती पानं असतात. जसं की आपण एक दुर्वा घेतो आणि त्याला तीन पानं असतात, अशा एकवीस दुर्वा आपण ज्यावेळेला घेतो तेव्हा त्याची एक जोडी तयार होते. अगदी त्याच प्रकारे तशीच तुम्हाला शमीपत्रांची एकवीस जोडी तयार करायची आहे. आता एकवीस दुर्वा आणि एकवीस शमीपत्रांची जोडी एक लाल रंगाचं फूल घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हा उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या मुलांना सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. जर मुलं तुमच्या जवळ राहत असतील, शक्यतो घरीच असतील किंवा मुलं जर जवळ राहत नसतील तर तुम्ही हा उपाय स्वतः सुद्धा जाऊन केला तरीही चालेल. पण जर मुलं तुमच्या सोबत राहत असतील तर खूपच छान हा उपाय ठरेल. पण हरकत नाही, आता मुलं बऱ्याच वेळेला बाहेरगावी शिकायला असतील किंवा कधी कधी मुलांना ह्या सगळ्या गोष्टी करण्याची इच्छा नसते, अशा वेळेस आई वडिलांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर एकवीस दुर्वा, एकवीस शमीपत्रांची जोडी, त्यानंतर एक लाल रंगाचं फूल हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती बाप्पांच्या समोर बसून या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. तुमच्या मुलांनी केला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही दोघांपैकी एकाने केला तरी सुद्धा चालेल. त्यामुळे तुमची मुलं जर जवळ राहत नसतील तर तुम्ही हा उपाय स्वतः सुद्धा जाऊन केला तरीही चालेल. पण तुमची मुलं जर बाहेर राहत असतील तर त्यांनी सुद्धा हा उपाय स्वतःसाठी केला तरीही चालेल. आता कधी कधी मुलांची इच्छा नसताना सुद्धा आई वडिलांनी सुद्धा हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालेल. तर एकवीस दुर्वा, एकवीस शमीपत्रांची जोडी, त्यानंतर एक लाल रंगाचं फूल हे सर्व साहित्य घेऊन गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर बसून या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर मुलांनी केला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही दोघांपैकी एकाने केला तरी सुद्धा चालेल. या सर्व वस्तू म्हणजे जे सर्व साहित्य आहे, एकवीस दुर्वा, एकवीस शमीपत्र आणि लाल फूल जे अभिमंत्रित होईल आणि त्यानंतर त्यावेळेस तुमच्या मन मनोकामना ज्या आहेत किंवा इच्छित मनोकामना आहेत तर त्या बोलून तुम्हाला हे साहित्य, दुर्वा, शमीपत्र, लाल फूल हे सर्व तुम्हाला गणपती बाप्पांवरती अतिशय मनोभावे शुद्ध अंतकरणाने अर्पण करायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात असेल तर ती सेवा पूर्ण होतेच, ती तुमची इच्छा पूर्ण होतेच. पण तेवढीच इच्छाशक्ती ही सुद्धा तुमच्या मनामध्ये असायला हवी आणि तेवढाच विश्वास तुमचा गणपती बाप्पांवरती असायला हवा. तर हा उपाय कधी करायचा आहे? जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी सुद्धा हा उपाय करू शकता, तर तुमच्या जवळपास असणारा एखादं मंदिर असेल गणपती बाप्पांचं तर तुम्ही हा प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांसाठी उपाय करू शकता. जोपर्यंत तुमच्या मुलांचं करिअर सेट होत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर दूर होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. पण जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छित कार्यासाठी सुद्धा हा उपाय प्रत्येक चतुर्थीला करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे, तुमचं कार्य संपन्न झालेलं आहे, त्यावेळेस तुम्ही ही सेवा बंद करू शकता. घरच्या घरी आपण जी सेवा गणपती बाप्पांची करणार आहोत तर ती सुरू राहणारच आहे, पण आपल्या इच्छित कार्यासाठी आपण जी सेवा संकल्पयुक्त करणार आहोत तर ती आपल्या इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ती तिथेच थांबवता सुद्धा येऊ शकते. ही गोष्ट जर तुम्ही सातत्याने प्रत्येक चतुर्थीला उपाय केलात, मनोभावे केलात आणि त्यामध्ये आपण सर्व गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत, त्यामुळे या उपायाची अनुभूती तुम्हाला येणारच आहे. फक्त काही चुका ज्या आहेत त्या सांगितलेल्या तुम्हाला टाळायच्या आहेत. जसं की दुर्वांच्या बाबतीत मी सांगितलं होतं की तुम्हाला दुर्वांच्या ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांनी सेवन केल्या होत्या आणि त्यामुळे त्या नैवेद्याच्या स्वरूपात त्यांनी अर्पण करायच्या असतात. बरेच जण त्यांच्या चरणाजवळ या अर्पण करत असतात, तर या ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाहीये. दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांच्या बोटाजवळ ठेवायच्या आहेत, त्यामुळे त्यांचा जो नैवेद्य आहे तर त्यांना तो अर्पण केल्यासारखा होईल आणि दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही मनोभावे या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करत असता त्यावेळी ते लवकर तुमच्यावरती प्रसन्न होत असतात, तुमच्या इच्छा पूर्ण करतात. एवढा हा प्रभावी असा उपाय आहे. म्हणूनच मंदिरात तुम्हाला जात असताना गणपती बाप्पांसाठी मोदक किंवा बुंदीचे लाडू किंवा नैवेद्यासाठी तुम्ही इतर कुठलाही गोडाचा पदार्थ हा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. अकरा मोदक, अकरा पेढे किंवा अकरा बुंदीचे लाडू मंदिरात तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत किंवा तो नैवेद्य तुम्ही बाप्पांना दाखवल्यानंतर तिथे बसलेल्या इतर लोकांमध्ये सुद्धा त्याचं वाटप करू शकता. तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यश मिळावे, नोकरी संबंधातील त्यांचे जे काही प्रश्न असतील तर ते सर्व मार्गी लागावेत, यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुला मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.